इथे असं आपण उपवासाची एक वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत, तर नक्की व्हिडिओ पहा. चला तर मस्त असं आपण तेलामध्ये न फुटणारा किंवा आपल्याला कुरकुरीत हवा तसा आपण इथे दही वडा किंवा मेंदूवडा म्हणू शकतो, या प्रकारे आपण इथे पाहणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ लाईक करा आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, रेश्मा किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आपण या पद्धतीने इथे साबुदाणा रात्रभर भिजवून घेतलेला आहे. तर इथे मी एक मोठी वाटीभर साबुदाणा रात्री भिजत घेतला होता आणि तो इथे भिजवून घेतलेला आहे. आणि इथे उकडलेले बटाटे तीन घेतले. इथे आपल्याला चटणी जी आपण बनवतो रेग्युलर, जे आपल्याला वड्याबरोबर वगैरे खायला घेतो तीच चटणी आहे, शेंगदाणा, मिरची आणि खोबरं. आणि हे आपण जिरं इथे जिरं वापरलेलं आहे आपण आणि त्याच्याचबरोबर आपण इथे घालणार आहोत चवीनुसार. आपण दुसरं मीठ नाही वापरायचं, तर इथं काळं मीठ म्हणजे ते शेंदा मीठ भेटतं तेच वापरलेलं आहे. तर त्याच्याने टेस्ट पण छान येते आणि मस्त लागतं. तर इथे आपल्याला शेंगदाण्याचं कूट नंतर थोडंसं वापरायचं आहे, दोन तीन चमचे. आणि त्याचबरोबर आपल्याला दही लागणार आहे. तर दही मी मस्तपैकी फेटून त्याच्यामध्ये जेवढी लागणार आहे तेवढी साखर आणि पाणी घालून मस्त असं पातळसर बनवून घेतलेलं आहे दही. आता इथे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे, सगळेचे सगळे आपण इथे बटाटे किसून घेणार आहोत. इथे आपल्याला बटाटे किसून मग छान असं आपल्याला मिक्स गोळा करून घ्यायचं आहे. जसं आपण वडे बनवतो ना साबुदाण्याचे त्याच पद्धतीने फक्त मी इथे वाटण टाकलेलं आहे आतमध्ये, म्हणजे मिरची आणि आपण जे करतो ना चटणी तीच वापरलेली आहे. याच्यामध्ये पकड फक्त आपण मिरची निकण वापरून टाकलेलं नाही, तर सगळे शेंगदाण्याचं कूट, मिरची, खोबरं हे वाटून घातलेलं आहे, त्यामुळे त्याची टेस्ट एकदम भारी येते आणि मस्त लागतात. तर या पद्धतीने आपल्याला भिजवून गोळा करून घ्यायचा आहे. गोळा करून झाल्यानंतर याचे छोटे छोटे ज्या साईजचे हवे तेवढे गोळे करून घ्यायचे. तेल आपण एक साईडला गरम करायला लावून घेतलेलं आहे आणि मग आपल्याला एका हातावरती मस्त असं तर पाण्याचा हात घ्यायचा हवा असेल तर, जास्त घट्ट झाला असेल तर असं पातळसर आपल्याला थापून घेऊन एका बोटाच्या साहाय्याने आपल्याला इथे त्याला छान असा आकार पाहायचा आहे. साईडने फुटला असेल तर आपल्याला त्याला छान मिटवून घ्यायचे साईडच्या कडा फुटल्या असल्या तर. आणि इथे मध्ये होल करून घ्यायचा बोटाच्या साहाय्याने पूर्ण आपण जसं आपण रेग्युलरली डाळीचा मेदूवडा वगैरे बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे मध्ये एक होल करून घ्यायचा आहे. तेल जास्तही गरम नको आणि थंडही नको, तेल थंड पण नको आपल्याला बिलकुल, कारण तेलामध्ये सोडल्यानंतर, कारण साबुदाणा तर भिजलेला आहे, बटाटा उकडलेला आहे, शेंगदाणे आपल्याला भाजून घेतलेले आहेत, तर असं शिजायला आपल्याला किंवा काही नरम पडतील असं काही होणार नाही. तर छान असं शेवटपर्यंत कुरकुरीत राहतात ते वडे. तर या पद्धतीने करून पहा नक्की.
आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. व्हिडिओ लाईक करत जावा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी जे बेल आयकॉन चिन्ह असतं त्याच्यावरती क्लिक करा. ज्या रेसिपी ज्या रेसिपी टाकते त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला व्हिडिओचं येऊन जाईल. तर या पद्धतीने आपण पुन्हा दुसराही त्याच पद्धतीने करून घेतलेला आहे. आता त्या पद्धतीने केल्यानंतर आपल्या तेलातून पुन्हा तो मस्त असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. एकदम कालाही करायचं नाही आणि छान असं लालसर झाले की मस्त असे क्रिस्पी आपले वडे तयार होतात. या पद्धतीने आपल्याला कुरकुरीत असे वडे तयार करून घ्यायचे. आणि मग इथे इतका कुरकुरीत असा वडा किंवा हातानेही आपण जरी हे केलं तरी आपल्याला तो कुरकुरीतपणा जाणवतो आणि लगेच सॉफ्ट असं पडत नाहीत वडे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. आणि आता मग आपल्याला हे वडे करून झालेले तर त्याच्यावरती आपण जे फेटून घेतलेलं दही आहे पातळसर केलेलं ते घ्यायचं आहे. मस्त असं टाकून जितके तुम्हाला जे वडे ठेवायचे आहेत तितके इथे एक वडा घेतलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला दही घालायचं आहे. आणि मग जे आपण चटणी करून घेतलेली आहे ना तर ती थोडीशी याच्यावरती आपल्याला सोडून घ्यायची आहे. या पद्धतीने जर तुम्हाला हवं असेल तर मी एक्स्ट्राचं मीठही घालू शकता. तुम्हाला जर व्हाईट मीठ हवं असेल, तुमच्याकडे जर काळं मीठ नसेल तर व्हाईट मीठही घालू शकता, तेही चालतं. आणि ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हालाही आवडेल असा मस्त असा दहीवडा किंवा मेंदूवडा ज्या पद्धतीने मी दाखवला आहे त्या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. चला तर मग व्हिडिओला पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.